महत्त्वाची सूचना, जिप फाईल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून डाउनलोड करा. जिप फाईलला पासवर्ड आहे. व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ नक्की आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Swapnil Creation या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो एकदम खास झालेलाच आहे, पण आजची जी आपली font आहे ते एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण तुमच्यासाठी प्रोव्हाइड केलेली आहे. तर ट्रेंडिंग font आहे मित्रांनो 2024ची, एकदम खतरनाक अशी. तुम्ही बऱ्याच हॉटेल्सवरती किंवा बऱ्याच शॉपवरती बघितलं असाल की तुम्ही हायलाईटवरती हे font यूज केलेले दिसून येत असतील तुम्हाला. तर एकदम हाय क्वालिटीमध्ये मित्रांनो सगळ्यात ट्रेंडिंगला चालू असलेली आणि एकदम प्रोफेशनल वाटणारी Banner वरती आपल्या हेडलाईन टाकण्यासाठी. तर अशा पद्धतीमध्ये मी तुम्हाला एक font प्रोव्हाइड केलेली आहे आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये font आहे. तुम्ही थंबनेलवरती बघितलाच असाल आणि मी तुम्हाला सर्व स्टेप बाय स्टेप सर्व काही माहिती सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता आणि शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये जिप फाईलला 2 स्टेपमध्ये पासवर्ड आहे, तर तुम्हाला तो 2 स्टेपमधला पासवर्ड एकत्र करायचा आहे आणि आजची जी आपली जिप फाईल आहे ती तुम्हाला एक्सट्रॅक्ट करायची आहे. तर मी सांगू इच्छितो की मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती ग्राफिक डिझायनरला लागणाऱ्या सर्व काही गोष्टी मी तुमच्यासाठी प्रोव्हाइड करत असतो, जसे की fonts, बॅकग्राऊंड, मटेरियल, तर अदर काही सर्व काही ट्रिक्स वगैरे तुमच्यासाठी मी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सिम्पली तुम्हाला आपलं pixellab open करायचं आहे. तर pixellab open करण्याअगोदर मी तुम्हाला आपली font कशा पद्धतीमध्ये आहे दाखवतो. तर सिम्पली तुम्ही बघू शकता इथं तुम्ही जिथं कुठे आपली जिप फाईल एक्सट्रॅक्ट केली असेल तिथे तुम्हाला अशा पद्धतीमध्ये एक फोल्डर दिसून येईल. तुम्ही बघू शकता Swapnil Creation #1, म्हणजे #1 का टाकलेली मित्रांनो, याच्या पुढे असेच एकदम खतरनाक जे काही न्यू ट्रेंडिंगला पेड font आहेत मित्रांनो ते मी तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. त्यासाठी मी #1 टाकलेला आहे. याच्या पुढे सुद्धा एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये मी तुम्हाला font प्रोव्हाइड करणार आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर याच्या अगोदर सुद्धा आपण एकदम खतरनाक विषय font दिलेले आहेत, जसं की श्रीलिपीच्या 1000+ font दिलेले आहेत. श्रीलिपीच्या font झाल्यानंतर आपण AMHच्या font दिले आहेत 100, ते की कॅलिग्राफी केल्यासारख्या font आहेत मित्रांनो. जसं की तुम्हाला कॅलिग्राफी येत नसेल सुद्धा काही टेन्शन घ्यायची गरज नाही मित्रांनो, ते font जर तुम्ही यूज केला तर तुमची कॅलिग्राफी केल्यासारखी font येणार आहे. आणि परत तर देवनागरी font दिलेले आहेत मित्रांनो, विदाऊट कन्वर्टच्या font दिले आहेत, एकदम हुशार पद्धतीमध्ये आपण font तुम्हाला दिलेले आहेत. तर याच्या पुढे सुद्धा आपण एक एक font देणार आहोत, एकदम खतरनाक हे जे font असणार आहे त्याच्या पुढच्या ते सर्व काही पेड font असणार आहे ते मी तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. पेड font मी तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता Swapnil Creation #1 अशा पद्धतीमध्ये एक फोल्डर आलेला आहे. तर तुम्ही सिम्पली त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे font दिसल्यानंतर सिम्पली तुम्हाला आपलं pixellab open करायचं आहे. तर मी पुढे सांगणार आहे की कशा पद्धतीमध्ये आपले font ॲड करायचे आहे. तर सिम्पली तुम्हाला आपलं pixellab open करायचं आहे मित्रांनो. तर मी अशा पद्धतीमध्ये आपलं pixellab open करतो. कॅन्सलवरती क्लिक करायचं आहे. इथं जे डिफॉल्ट नाव दिसत आहे त्याला तुम्ही इथं डिलीटवरती क्लिक करून इथून डिलीट करू शकता. खाली जे तुम्हाला एचं ऑप्शन दिसत आहे त्या एच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. टेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे न्यू टेक्स्ट म्हणून एक अशा पद्धतीमध्ये आलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला स्वाईप करता यायचं आहे. स्वाईप करता आल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसून येईल फॉन्ट्सचं, त्या फॉन्ट्सवरती क्लिक करायचं आहे. फॉन्ट्सवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल माय fonts म्हणून, त्या माय फॉन्ट्सवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याच्या अगोदर आपण एकदम हाय क्वालिटीच्या font दिलेले आहेत, जे की तुम्ही कॅलिग्राफी केल्यासारखे आहेत. परत MHच्या झाल्यानंतर तुम्हाला श्रीलिपीचे font दिले आहेत, बऱ्याच font दिलेले आहेत मित्रांनो. जर तुम्हाला ते हवे असतील तर तुम्हाला थंबनेलवरती व्हिडिओ दिसत असेल तर ते व्हिडिओ तुम्ही बघून आपले fonts download करू शकता किंवा तुम्ही आपलं चॅनल ओपन करून तुम्ही आपले फॉन्टसुद्धा बघू शकता. त्याची एक आपण प्लेलिस्टसुद्धा तयार केलेली आहे. तर सिम्पली तुम्हाला मी अगोदरच इथं ॲड केलेले आहे ते डिलीट करतो आणि डिलीट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे जे फोल्डरचं ऑप्शन दिसत आहे तुम्ही बघू शकता इथं फोल्डरवर प्लस दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जिथं कुठं आपली जी फाईल एक्स्ट्रॅक्ट केला असाल तिथं तुम्हाला जायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की इथं आपलं फोल्डरचं नाव दिसून येईल Swapnil Creation #1, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपली font आलेली आहे. तुम्हाला खाली जे ऑप्शन दिसत आहे ॲड डायरेक्टली, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक पद्धतीमध्ये आपली font इथे ॲड झालेली आहे. तर सिम्पली तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता वरती आलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कॅन्सलवरती क्लिक करायचं आहे. कॅन्सलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे हे font कन्वर्ट करण्यासाठी एका ॲपची गरज पडणार आहे, ते म्हणजे इंडियन font कन्वर्टर. तर सिम्पली तुम्हाला अशा पद्धतीमध्ये एक आयकॉन दिसून येईल इंडियन font कन्वर्टरचं, ते की तुम्ही प्ले स्टोअरवरती इझिली तुम्हाला भेटून जाईल, ते तुम्ही तिथून इन्स्टॉल करू शकता. तर सिम्पली तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं बरेच युनिकोड येऊन जातील, जसं की श्रीदेवी, कृतिदेव, इंडिया font. सिम्पली तुम्हाला इथं AMS India फॉन्टवरती क्लिक करायचं आहे 3 नंबरच्या ऑप्शनवरती. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं अशा पद्धतीमध्ये आलेलं आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं तुमचं जे काही नाव असेल ते तुम्हाला इथं इझिली टाकून घ्यायचं आहे. तर मी ते एक्झाम्पलमध्ये एक नाव टाकून घेतो आता. तर मी अशा पद्धतीमध्ये एक नाव टाकलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही सिम्पली तुम्हाला इथं जे ऑप्शन दिसत आहे युनिकोड AMS India font, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर एक ॲड येईल, त्या ॲडला क्लोज करायचं आहे. ॲड आल्यानंतर ते ॲड पूर्ण बघितल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली कॉपीचं जे ऑप्शन दिसत आहे ते कॉपीवरती क्लिक करायचं आहे. कॉपीवरती क्लिक केल्यानंतर याला कट करून टाकायचं आहे. परत आपल्या पिक्सेलॅबमध्ये यायचं आहे, त्याच्यावरती डबल टॅप करायचं आहे. डबल टॅप केल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. आपलं जे काय आपण कन्वर्ट केलेलं असेल ते तुम्ही अशा पद्धतीमध्ये पेस्ट करून घेऊ शकता. तर पेस्ट करून गेल्यानंतर सिम्पली तुम्हाला स्वाईप करायचं आहे. परत एकदा फॉन्ट्सवरती जायचं आहे. फॉन्ट्सवरती गेल्यानंतर माय फॉन्ट्सवरती जायचं आहे आणि आता जे आपण font ॲड केली होती त्या फॉन्टवरती क्लिक करायचं आहे.
ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आपली font इथं अशा प्रकारे ॲड झालेली आहे. तर एक तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आपली font ॲड झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथं आपण मागे कलर वगैरे देऊन अशा पद्धतीमध्ये एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण आपली font सेट करू शकतो, जे की तुम्ही कुठेही यूज करू शकता आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये तुमचे Banner क्रिएट करू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन आणि एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद, वंदे मातरम.